नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुनने आता सायलीच्या आईबाबाला घरी तर आणलं आहे, पण आता प्रियाच्या डोक्याला तो एक तापच झाला आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते प्रियाचंच खरे आई वडील असतात. तर मज्जेदार होता प्रेक्षकांनो आजचा एपिसोड, बघूया कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. तर आता अर्जुन सायलीला म्हणून की मी थोड्याच वेळात घरी परत येतो लगेच, असं म्हणून आता अर्जुन तर बाहेर पडायला असतो, पण आता तो घरी परत आलाच नसतो. त्यामुळे आता सायली काळजीत असते की अर्जुन कुठे आहे, कसा आहे, आणि तिचं कामात लक्षसुद्धा नसतं. सायली हार बनवायच्या तयारीत तर असते, पण किती वेळपासून तिथे फुलं घेऊनच बसली असते. तितक्या तिथे विमल येते आणि विचारते, सायली ताई झालाय का हार बनवून, म्हणजे मी तिथे नेऊन ठेवते. पण आता सायलीला विमलचं बोलणंसुद्धा ऐकू येत नाही, कारण तिचं लक्ष नुसतं दाराकडे असतं की अर्जुन कधी येणार म्हणून. तर आता परत विमल आवाज देते आणि म्हणते, ओ सायलीताई. आणि त्यानंतर आता सायलीच्या खांद्यावरती हात ठेवत तिला भानावर आणते विमल आणि म्हणते, सायलीताई झालाय का हार बनवून? तर त्यावर आता सायली म्हणते, नाही हो विमलताई, अजून नाही झाला. तर आता हे सगळं कल्पना, प्रताप, अस्मिता तिथेच बसली असतात हॉलमध्ये. या सगळ्यांचं लक्षसुद्धा असतं या सगळ्या गोष्टींकडे, जे काही घडत असतं हॉलमध्ये. तर त्यावर आता कल्पनासुद्धा म्हणते सायलीला, काय गं सायली, मी मगाचपासनं बघतीये, तुझं सगळं लक्ष त्या दाराकडे आहे, अर्जुनची वाट बघतीयस का? तर त्यावर आता सायली म्हणते, हो बघा नाही, पटकन जाऊन येतो म्हणून नाश्ता न करताच ते तिथून निघून गेले आणि अजून यायचा पत्ताच नाही त्यांचा. तर आता अस्मिता म्हणते सायलीला, अगं मग त्याला फोन करून बघ ना. तर आता सायली म्हणते, अहो अस्मिताई बघितला मी फोन करून, पण ते माझा फोन घेतच नाही आहेत. तर आता प्रतापसुद्धा सायलीला धीर देतो आणि म्हणतो, अगं तो कुठेतरी महत्त्वाच्या कामात अडकला असेल, काय इतकी अस्वस्थ होतीयस तू? तर आता सायली म्हणते प्रतापला, हो बाबा नाही कळत आहे, पण माझा जीव खूप वरखाली होत आहे हो. आणि त्यानंतर आता सायली म्हणते विमलला, विमल ताई तुम्ही हा हार करता का, मी हे फुलं घेऊन जाते आणि फ्रीजमध्ये नेऊन ठेवते. तर त्यावर आता विमल लगेच म्हणते, हो हो ताई. आणि आता सायली उद्यासाठी फ्रीजमध्ये फुलं नेऊन ठेवते असं म्हणून आता ते फुलं हाती घेते आणि दाराकडे बघत ती अशी वळते आणि समोर चालली असते फ्रीजकडे. तितक्यात तिला अर्जुनचा आवाज येतो मागून, बायको असा. आणि आता अर्जुन खूप खुश असतो, एक्सायटेड असतो, पण आता सायली पहिलेच खूप चिडलेली असते आणि अर्जुनच्या टेन्शनमध्ये असते. तर ती पटकनच अर्जुनकडे चालत जाते आणि म्हणते, काय हो कुठे होतात तुम्ही, किती वेळा फोन केला मी तुम्हाला, हां पटकन जाऊन येतो म्हणून इतका वेळ लावला तुम्ही आणि मग माझ्या जीवाला तुम्ही घोर लावता, नक्की काय करायचं मी तुमचं? तर आता अर्जुनला सायली एक्सप्लेनसुद्धा करू देत नाही. अर्जुन आता सायलीला सांगत असतो, अगं पण सायली काही ऐकून घेत नाही आणि सायली म्हणते, एक शब्दही बोलू नका. आणि काय हो तुमचा फोन कुठे असतो, हां शोभेसाठी ठेवलाय का तो? एरवी तर 24 तास त्या फोनला असे चिकटून बसलेली असतात आणि मग माझा फोन तुम्हाला दिसत नाही का? आणि बायको फोनवर फोन करते, तुम्हाला कळत नाही का? हां बरोबर आहे ना, आता तुम्ही काहीतरी कारण द्यालच, कारण तुम्ही त्याचा तरबेज आहात ना. तर आता अर्जुनला प्रश्नच पडतो, तरबेज म्हणजे काय? तर अर्जुन विचारतो, तरबेज? तर मागून आता अस्मिता म्हणते, अस्मिता मागून ओरडत म्हणते, अरे तरबेज तरबेज म्हणजे एक्सपर्ट एक्सपर्ट. आणि आता सगळेजण या गोष्टींची मजा घेत असतात.
की मस्त लुटुपुटूचं भांडण वगैरे चाललंय म्हणून. तितक्यात आता अर्जुन काय करतो, पुढे आता सायली काही बोलायला जाते, तितक्यात अर्जुन आता सायलीचं तोंड बंद करतो आपल्या हाताने आणि तो आता सायलीला म्हणतो गप्प, एकदम गप्प, नाही तर तुझं तोंड कसं बंद करायचं आहे ना हे मला चांगल्यानेच माहिती आहे. हां बायको. तितक्यात आता अस्मितासुद्धा चान्स मारते आणि अस्मिता आता चिडवते अर्जुनला आणि म्हणते हम्म, आणि सगळेजण हसू लागतात. तितक्यात आता अर्जुन लगेच आपला हात काढतो सायलीच्या तोंडावरून आणि म्हणतो नाही नाही अस्मिता, असं काही नाही आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सायलीला, अगं बायको आता तरी ऐकून घेशील का माझं प्लीज, अगं मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलाय. तर आता सायली म्हणते आणखीन एक. तर आता प्रताप म्हणतो अरे वा सायली, तुझी दिवाळी तर लवकरच सुरू झाली आहे. तर आता सायली अर्जुनला चिडतच म्हणते मला आणखीन एक ड्रेस नको, आपला ॲटिट्यूड दाखवते आणि तिथून वळते आणि आपली चालत जात असते फ्रीजकडे. तितक्यात आता अर्जुन म्हणतो सायलीला, थांब सायली, आजचं सरप्राईज जरा वेगळं आहे, तुझी परीक्षा आता संपली आहे कायमची. आणि आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटत असतं काय आहे म्हणून. तितक्यात अर्जुन आता प्रियाच्या खऱ्या आईबाबाला सायलीच्या आईबाबा समजून त्यांना आवाज देतो आणि म्हणतो या. आता सगळेजण एक एक करून सुभेदार फॅमिली समोर येतात बघण्यासाठी की कोण आलंय म्हणून. तर आता होते प्रियाच्या आई आणि बाबाची एंट्री. पण प्रेक्षकांना सायली अजून वळली नाही आहे मागे. एक एक करत पहिले सगळे सुभेदार फॅमिली समोर येतात बघायला की कोण आलंय म्हणून. तितक्यात आता थोड्याच वेळात सायली वळते आणि तिचा आमना सामना होतो प्रियाच्या खऱ्या आईबाबाशी. आणि आता हे प्रियाचे खरे आईबाबा जे असतात ते आता अर्जुनच्या घराकडे बघतच राहतात की त्यांनी यापूर्वी असं कधीच बघितलेलं नसतं. तर आता त्या दोघांना बघून आता कल्पना विचारते अर्जुनला की अर्जुन कोण आहे रे हे, कोण आलं? तर आता अर्जुन स्माईल करतो आणि घराच्या आत येतो. तर आता हळूच आवाजात ही जी प्रियाची खरी आई असते ती आता प्रियाच्या बाबाला म्हणते, अ हे सुभेदार साहेब आपल्याला कुठे घेऊन आले तो? नाही हो, एवढं मोठं वैभव मी तर फक्त सिनेमातच पाहिलं होतं. तर आता प्रियाचे बाबासुद्धा म्हणतात हो ना मी पण. तर आता अर्जुन म्हणतो सायलीला, सायली हे तुझे आई बाबा आहेत. तर हे ऐकून आता जी प्रियाची खरी आई आणि वडील असतात त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसतो, कारण अर्जुनने त्यांनासुद्धा काही सांगितलेलं नसतं. तितक्यात तिथे आता प्रिया येते आणि प्रिया सध्या दुसऱ्या डोअरमधून आतमध्ये येत असते, तर तिला तिचे जे खरे आईवडील असतात ते सध्या नसतात दिसत. तर आता ती मनात म्हणते काय सुभेदारांचा मेलोड्रामा चाललाय, आणि तिला हे तर कळलं असतं की कोणीतरी आलंय म्हणून. तर आता प्रिया हळूच आपली पावलं समोर समोर वळवते आणि बघते तर काय, तिचे खरी आईवडील साक्षात तिच्या दारात येऊन उभे. काहीही म्हणा प्रेक्षकांनो, सगळ्यात जास्त मोठा धक्का या प्रियालाच बसला या दोघांना बघून. तर आता सायली खूप गोंधळून गेली असते अर्जुनच्या या वाक्याने की हे तुझे आईबाबा आहे. तर आता सायली अर्जुनला विचारते तुम्ही काय बोलत आहात, मला काहीच नाही कळत आहे. तर आता अर्जुन सविस्तर सायलीला सांगू लागतो की आपण दोघे तुझ्या आईवडिलांना शोधत होतो ना, तर ते इथेच होते पनवेलमध्ये. अगं सायली, हेच तुझे खरे आईबाबा आहेत. आणि आता प्रियाचे आईवडील सुद्धा एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागतात की हे कसं शक्य आहे. त्यानंतर आता अर्जुन प्रियाच्या खऱ्या आईबाबाला म्हणतो की सदाशिव काका काकू तुम्ही प्लीज आत या ना. तर आता प्रियाचे आईवडील दोघी आश्चर्याने बघू लागतात. तर अर्जुन म्हणतो अरे असं काय बघताय तुम्ही, तुमचंच घर आहे, या आत. तर आता हे प्रियाचे वडील असतात ते अर्जुनला म्हणतात नक्की आत येऊ का साहेब? नाही म्हणजे तुमचं हे महाल आमच्या पायाने खराब व्हायला नको. तर आता अर्जुन स्माईल करतच म्हणतो असं काहीही होणार नाही, या तुम्ही आत. तर आता प्रियाची आई खुणावून विचारते प्रियाच्या वडिलाला काय करायचं म्हणून. तर प्रियाचे वडील म्हणतात चला. तर आता दोघेही आतमध्ये येतात. तर आता ते थोडेसे हिचकिचावत असतात. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो अरे असं संकोचून येऊ नका, हे तुमच्याच मुलीचं घर आहे. तर आता ही प्रियाची याची खरी आई असते ती आता अर्जुनला म्हणते आमच्या मुलीचं म्हणजे?
तर अर्जुन म्हणतो आता प्रियाच्या आईला की तुम्हीच तर सांगितलं होतं ना की तुमची मुलगी 20-22 वर्षापूर्वी हरवली होती म्हणून, तर बघा आज ती तुमच्या समोर उभी आहे, असं आता अर्जुन सायलीकडे बघतो आणि म्हणतो. आणि पुढे अर्जुन म्हणतो, सायली माझी बायको, ही आहे तुमची मुलगी. तर आता सायली पूर्ण गोंधळून गेली असते आणि सायली आता अर्जुनला म्हणते, तुम्ही माझी मस्करी तर नाही करत आहात ना? तर आता अर्जुन म्हणतो सायलीला, ह्या अशा बाबतीत मी तुझी मस्करी कधी करेल का? तर त्यावर आता प्रताप म्हणतो, अरे पण अर्जुन हे सगळं काय चाललंय हे आम्हाला कळेल का? नाही म्हणजे हे नक्की सायलीचे आई वडील आहेत याचा काहीतरी पुरावा असेल ना तुझ्याकडे? तर अर्जुन आता ऑलवेज कॉन्फिडंट असतो आणि म्हणतो, हो डॅड, पुराव्यांशिवाय मी कधीच काही बोलत नाही. आणि त्यानंतर अर्जुन आता फोनमधला त्यांचा फोटो दाखवतो, जो फॅमिली फोटो असतो यांच्याकडे लावलेला असतो प्रियाच्या खऱ्या आई वडिलांच्या घरी, तर तो फोटो आता अर्जुन सगळ्यांना दाखवतो. म्हणतो हे बघा हा यांचा फॅमिली फोटो आणि ही बघा ही आपली सायली. तर प्रियाचा तो लहानपणीचा फोटो असतो प्रेक्षकांनो, पण आता तो गैरसमज झाला असतो की ती सायलीचा फोटो आहे. तर त्यावर आता हे जे प्रियाचे खरे वडील असतात ते आता अर्जुनला म्हणतात, नाही पण अर्जुन साहेब हे आमचीच मुलगी आहे, हे आम्ही कसं समजायचं, काही पुरावा आहे का? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, हो त्याचाही पुरावा आहे माझ्याकडे, आलोच मी. आणि अर्जुन पटकन आता आपल्या रूममध्ये जातो आणि सायलीचा जो लहानपणीचा म्हणजे प्रियाचा खरा जो फोटो असतो लहानपणीचा बबलीचा, तो आता फोटो घेऊन येतो आणि आता त्या प्रियाच्या खऱ्या आईवडिलांना दाखवतो आणि म्हणतो, हे बघा तुमच्या मुलीचा लहानपणीचा फोटो, ही ज्यांना सापडली होती ते मधुभाऊ त्यांनीचा हा फोटो काढून ठेवला होता. आणि तो अर्जुन परत एकदा कन्फर्म करून घेतो आणि विचारतो, बघा ना ही तुमचीच मुलगी आहे ना? त्यावर आता ही प्रियाची जी आई असते ती म्हणते, हो हो ही आमचीच पोर आहे हो. तर ही प्रिया आपल्या जी ओढणी असते त्यांनी आपलं तोंड लपवत असते सतत. तर त्यावर आता हा जो सदाशिव लोखंडे असतो म्हणजे प्रियाचे खरे वडील, ते आता अर्जुनला म्हणतात, ही आमची बबली. तर आता अस्मिता म्हणते, बबली? आणि त्यानंतर आता अस्मिता अर्जुनला म्हणते, अर्जुन मला अजूनही हे सगळं खरं वाटत नाही आहे. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते, पण अर्जुन तुला हे कुठे सापडले दोघं? तर आता अर्जुन म्हणतो सगळ्यांना, तुम्हाला ते सायलीच्या गाठोड्याबद्दल तर माहितीच आहे ना? तर कल्पना आता हो असं म्हणते. तर आता त्यानंतरचं जे काही घडलं ते सगळं आता अर्जुन सांगतो की जसं सुमनने त्याला पत्ता दिला होता श्रद्धा टेलर्सचा, कसं अर्जुन तिथे गेला होता, कसं तिथे अर्जुनला फोटो फ्रेम दिसला, त्यामध्ये आता सायलीचा म्हणजे मिस्टेकनली जे सायली त्याला वाटत असते जी खरी प्रिया असते तिचा फोटो त्याला त्या फोटो फ्रेममध्ये दिसला आणि कसा तो त्यांना घरी घेऊन आला. आणि आता हे सगळं भारूड सांगून झाल्यावर आता कल्पना अर्जुनला म्हणते की हो आणि तू नेमका यांच्याचकडे ड्रेस शिवायला दिलास, बापरे अर्जुन हा किती मोठा योगायोग आहे ना. आता सायली या दोघांकडे आश्चर्यानेच बघत राहते. सायलीला अजूनही खरं वाटतच नसतं. तितक्यात आता प्रताप समोर येतो आणि म्हणतो, सायली हा तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे बाळा. आणि विमलसुद्धा आता सायलीचं अभिनंदन करते आणि म्हणते, सायलीताई तुम्हाला खूप खूप अभिनंदन, तुम्हाला तुमचे जन्मदाते भेटलेत. तर सायलीला या सगळ्यांवर कसा विश्वास करायचा हे कळतच नसतं. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सायलीला, बायको तू तुझ्या आईबाबांना भेटणार नाही आहेस का? आणि या प्रियाचे आईबाबासुद्धा आता सायलीकडे आश्चर्यानेच बघू लागतात. आणि सायली भानावरच नसते, परत ती अशी पूर्ण आपल्या विचारातच असते. तर तितके आता अर्जुन सायलीजवळ जातो आणि तिला भानावर आणतो. तर सायली आता हळूहळू तिच्या आईवडिलांकडे चालत जात असते, जे तिचे खरे आईवडील नसतात आणि त्यांना पाहून ती पूर्ण इमोशनल होऊन गेली असते. सायलीच्या हाती जे फुलांचं ताट असतं त्यातले सगळे फुलं खाली पडतात आणि त्यानंतर ताटसुद्धा खाली पडतो. आणि तर हे बघून अस्मितासुद्धा थोडी दचकते, कारण सायलीचे जे हे इमोशन्स असतात ते सगळे मिक्स इमोशन्स असतात. तिला काही सुचतच नसतं हे कसं काय घडलंय, काय घडलंय. आणि सायली पूर्ण इमोशनल झाली असते, तिचा विश्वासच नसतो बसत. तर आता तितक्यात ही जी प्रियाची खरी आई असते तीच आता सायलीचा लाड करते, तिच्या गालावरती हात ठेवते आणि म्हणते, पोरी कुठे होतीस गं तू इतक्या वर्ष, म्हणजे सायलीला असं म्हणते. आणि पुढे सायलीला प्रियाची आई म्हणते, अशी कशी हरवलीस गं तू, अगं तुझ्या काळजीने मला आज पण झोप नाही लागत. आणि आता हे प्रियाचे वडीलसुद्धा म्हणतात सायलीला, हो गं आम्ही किती नवस केले, किती उपवास केलेत आम्ही तू भेटावीस म्हणून, पण आज देवाने ऐकलं. त्यानंतर आता सायली या प्रियाच्या आई बाबांना म्हणते, आई बाबा देवाने प्रार्थना तर माझी ऐकली आहे, मी तुम्हाला नमस्कार करते हां. आणि आता सायली दोघांच्या पाया पडते. हे दोघंही आता सायलीला आशीर्वाद देतात आणि सायली आता तिच्या आईला मिठी मारते आणि खूप रडत असते, म्हणजे तिचे हे आनंद अश्रू असतात. आणि अर्जुनसुद्धा हे बघून खूप खुश होत असतो आणि घरचे सगळेसुद्धा, शिवाय एकाचे, ती म्हणजे प्रिया. प्रिया खूप घाबरली असते. पण प्रेक्षकांनो, आता ही जी प्रियाची आई असते ही नाटकं करत असते सायलीवर प्रेम दाखवण्याची, हिच्या मनात काही वेगळंच असतं. आता हे सगळं बघून अर्जुनच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू आलेले असतात. तर त्यानंतर आता हे प्रियाचे वडील म्हणतात अर्जुनला, सुभेदार साहेब अहो, तुमचे खूप उपकार झाले तो आमच्यावर. तर आता अर्जुन म्हणतो, अरे तुम्ही उपकार काय म्हणतायत, मी तुमचा मुलगाच आहे, तुम्ही प्लीज मला अर्जुन म्हणा, तुमचा जावईच आहे मी. आणि अर्जुन आता सुद्धा दोघांच्या पाया पडतो आणि नमस्कार करत त्यांचा आशीर्वाद घेतो. तर आता हे जे प्रियाचे वडील असतात ते आता म्हणतात अर्जुनला, सुभेदार साहेब तुम्ही आम्हाला काका काकू नाही म्हणायचं तर आई बाबा म्हणायचं. तर आता हे सगळं बघून आता प्रिया आपल्या डोक्यावरती हातच ठेवते की यांचं काय चाललंय म्हणून आणि इकडे तिचं काय हाल होत आहे. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, चालेल पण तुम्हाला आता इथेच राहायचं आहे तुमच्या मुलीच्या घरी. तर बघा प्रेक्षकांनो, आता प्रियाची आई हे ऐकल्याबरोबरच मनात विचार करू लागते की अगं बाई आमचं नशीब तर लाखात एक निघालं, आता इथं या पैशात लोळता आल्यावर त्या दुकानात कोण जाणार बघ. तर असे हिचे विचार असतात प्रेक्षकांनो. तर बघा हे आता प्रियाला आणि तिच्या आईला DNA test करायची सुद्धा गरज नाही आहे, कारण आपल्याला ते त्यांच्या विचारातून त्यांच्या बिहेवियरवरून कळतंच. त्यानंतर आता सायली खूप आनंदाने दोघांना म्हणतात, आई बाबा या इथे या, दोघांचे हात पकडते आणि त्यांना घरात घेऊन येते. तर ही प्रिया आपलं सतत तोंड लपवत असते आणि सायली आता एक एक करून सगळ्यांची ओळख करून देते तिच्या आईवडिलांना, म्हणजे तिला असं वाटत असतं त्यांना. आणि सगळ्यांना म्हणते, ही माझे सासरे, ही माझी सासू, ही माझी ननदबाई. आणि या घरात माझे दीर पण राहतात, ते हॉस्पिटलला गेले आहेत. आणि हे बघा ह्या विमलताई आणि हो माझी आजी सासू पूर्णाजी, त्या सध्या त्यांच्या बहिणीकडे गेल्यात, पण हे तुम्हाला बघून त्यांनासुद्धा खूप आनंद झाला असता. असं सगळं आता सायली या दोघांना सांगते आणि पूर्ण घरभर फिरवत दाखवते. इकडे आहे तुमची ना ही उजव्या बाजूची खोली आहे ना, हे तुमची खोली असेल, आणि ही वरची खोली आमची आहे, आणि ही जी बाजूची आहे ही आईबाबांची खोली आणि हे देवघर आहे. असं सगळं पूर्ण घर आता सायली तिच्या आईबाबांना दाखवत असते, म्हणजे तिला असं वाटत असतं त्यांना. आणि ही प्रिया जी असते ती आपलं तोंड लपवतच असते. तर आता नंतर थोड्या वेळानंतर आपल्याला पाहायला मिळतं सीन शिफ्ट होतो आणि प्रिया लगेच आपल्या रूममध्ये गेली असते आणि खूप चिडली असते आणि म्हणते अर्जुनचं ट्रस्ट टेलरकडे जाऊ नये म्हणून मी त्या ड्रेसची होम डिलिव्हरी करून घेतली, पण अर्जुन का गेला तिथे, असं स्वतःचे हातपाय मारत स्वतःशी बडबड करत असते. आणि पुढे ही प्रिया म्हणते की महिपत आणि नागोबाने मुद्दाम प्लॅन करून त्याला तिथे पाठवलं की माझं नशीबच वाईट आहे. माझे खरी आई बाबा माझ्याच घरात माझ्यासाठी जिवंत बॉम्ब आहे आणि हा बॉम्ब आता माझ्या कानाजवळ स्वतः असा टिक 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 करत राहणार. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ही जी प्रियाची खरी आई असते ती प्रियाकडे आता आश्चर्याने बघत असते आणि त्यानंतर आता प्रियाची आई बरोबर ओळखते. आणि आता ही प्रिया तिथून निघत असते तर तितक्यातच आता ही म्हणजे प्रियाची आई असते तीच तिला थांबवते आणि म्हणते, ए पोरी कुठे निघालीस, तुला ना कुठेतरी पाहिलं आहे मी, आमच्या दुकानात आली होती ना तू. आणि त्यानंतर प्रियाच्या वडिलाला आता ही प्रियाची आई म्हणते, ओ तुम्हाला म्हणाले होते ना मी, काही शिवायचं बिवायचं नव्हतं हिला, उगाच आपला वेळ घालवला हिने, हीच ती पोरगी. आणि आता हे बघून अर्जुनला सुद्धा आश्चर्य वाटतं की प्रिया का गेली आहे म्हणून तिथे. आणि प्रियाला आता आणि अर्जुन आता प्रियावर शंका येते. तर आजचा भाग उगाच त्याने थोडा लांबवला असं वाटलं प्रेक्षकांना, पण मजेशीर होता आजचा भाग. म्हणजे हे प्रिया खूपच घाबरत होती आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये. तर बघूया अजून आता काय काय होणार आहे सुभेदारांच्या घरात प्रियाच्या खऱ्या आईवडिलांच्या आगमनानंतर. तर प्रेक्षकांना तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया प्रेक्षकांना उद्या अशा एका धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.